दिसाना मला. राम राम मित्रांनो, आज आहे आमची आखादी. तर आम्ही सकाळमध्ये करत नाही, कारण की आमची वनवन असते म्हणून संध्याकाळी करतो. तर फार रात्र पडून गेली, अंधारा होऊन गेलाय. आता संध्याकाळीच आंबे बिंबे आणले आम्ही पण. तर आता आखादी करत आहेत, तर आमरस करत आहे मी, बघून घ्या. मस्त तीन एक किलो आंबा आणलं होतं केसर. आंबे पण फार महाग आहेत ह्या साली, इतके महाग आंबेच नाही खाले आम्ही. दीडशे रुपये किलो आहेत. तर असा आमरस बनवत आहे मी. तर आता या कोया बिया सगळं रस करून घेतो. आमच्याकडं काही हाताचाच मारा असतो, तुमच्याकडं कसं मिक्सर मिक्सर असेल. मस्तपैकी रस पिळून घेतो. इकडं गुड्डी गुड्डी खाती आंब प्रपाल दिले तिला. हाय नको अंगार आंबा रस खा. तो पहिला आमरस असतो, इथनं आता आमरसच खायचे. कवा पण पटले मनाला पटले तेव्हा. आखादीचा पहिला सण असतो आंब्याचा. तर आता आमच्या तिकडं पुरणपोळी बिळी होत आहे. अजून पोळ्या पण नाही होऊ राहिलेत, अंधारा पडून गेलाय. मस्त आता दाबून दाबून रस काढून घेतो. पूर्ण पूर्ण पोळ्यांचा रस पिळून घ्यायचा आहे. गुडीची पण लुसलुस होती. तिला आंबे खायला का भेट. एक टप्पाल खाल्लं ते बघा, ते खाल्लं पण नाही तिने बरोबर. कर नकोरच आम्ही. तर बघून घ्या मित्रांनो, इतका निरखा रस पडलाय आमचा. आता या पोळ्यांना पण मस्त पाण्याने देऊन घ्यायचे आहेत एक. हाय तिकडे दे,
दुई दुई.
दू दू तिथं दू जा,
आणि
टाक बघ, कर चाल. येणार मेंद्र त्या जितू पाणी टाकायचं.
ते लागून गेले.
तर वैताग आलाय आम्हाला कवाचा आंबो पिळून पिळून.
तुमचं एक घर फुल भरलं,
टाक
बिगराचे खायले भरले तुमचं करून घ्यायचं.
भरा माठा देऊन घेतो. दे थोडं टाकूनच दे.
आमच्या मोबाईलवरून जर या गण्याने भरलं ना ते आमच्या घरांना नुसतं बिगार काय.
बर
घराला नाही कळे
तर पिळलं मित्रांनो, वैताग आला दाबून दाबून, अक्षरशः वैताग आला.
दोन तीन चार बिका बी
अगं पडला तिकडं
इतकं पाणी मिक्स मिक्स
पण आता
दर बाई पडून बिडून जाईल नाही.
केलं झाला आमचा रस.
हम्म आता तडा तडा पाडून जायला पाहिजे. ना बरं आता पडा.
सकाळच्या आणि ताटला
पाणी पाणी ते घालतो,
नाही मी काय नाही बरं
कचरं बिचरं उडून जातं मित्रांनो.
टाका जागाच नाही बरं कुठे.
जंगलाचा पसारा आहे आमचा. कांद्याची पाती एक तर ती पण हव्याची.
एक पाऊस पडला का लगेच चाटाया होऊन जाते.
अरे भाऊ
आता मस्त त्याच्यात साखर नमक टाकायचं.
मक्की नाही काहीच नाही चार काय.
झाला आता माझं काम.
करू
आता साखर बिकर टाकणं. तर आता मस्त रसामध्ये चिनी बिनी टाकून घेऊ.
याला दोन मोबाईल.
इतकं नमक टाकून घेतोय.
हम्म
जाईन खारं बिरं होऊन इथे कमीच टाकतो. आता साखर हे घाल ना
होईल चालेल बरी तर
खाली
काय उभं येत नाही तरी बघ.
पण झालं एक टाकलं
गण झाला नाही का काय केलं काय
झाले का भाकरी होऊन जाईल का?
पाणी जास्त टाकलेलं नाही आम्ही.
ओय पोळ्या होऊन जाईल का देवाला निवड जावा
काय नाही काय नाही.
बस झाला आमचा आता रस.
भजन बिजन मावते
मस्त त्याला थोडा टाइम मुरू द्यायचा आहे, पूर्ण मिक्सिंग करून.
आता काय हे झालं का खरं
इकडं बजे बिजय चालू आहेत. रसावाला चांगला हलवून द्यायचा आहे. साखर विरघळायला पाहिजे.
जरा
जवळ ये ना दिसाना मला कशी काय क्वालिटी रसाची.
भारी.
आता देतो बरोबर ती भजी बिजी होती आमची.
बंद करा.
आता
खाते.
इकडं पोळ्या बाकी आहेत अजून.
मित्रांनो आता चालले आहेत आपल्या पोळ्या बिळ्या बनवायचं. एक पोळी झाली पहिले पण तिकडे होईल येत दोन एक. जाळ पण लागून नाही राहिला, हवा पण फार आहे.
उगानात चांगली ट्रॅक्टर राजा मोबाईल चार्जिंग लावली होल्डर आहे ना इकडे उपाडून नंतर तिथे
तर आता देवा बिवाला निवद दावून देऊ. देव बिव पूजले ते तिकडं गाड्याच्या समोर. तर चला आता देव बिव पूजले ते देवाला आगारी घालून देऊ.
ये तू का तिकडं मग मी तर काम करू.
अगं दिये नाही तर कुठे नेते तर
नाही नाही
उदबीत जाळला होता पहिला, अगरबत्त्या पण शिरकून गेली.
मग ती दिये नाही दिये नाही दिली
नाही तर फाट घे.
लांबला कचरा पडू दे खाऊन काय टाकलं जीव का पिन का
चांगला हरण्या चांगला आंबो पिळाला त्यांनी तर एक पिळामध्ये जिथून झाल्या बरं चांगलं.
तुकडा ठेवून दिया जनावर आंबा पिळून दे झालं निवड.
आंबा पण रसाने शिजून जाईल.
फाटी खरी
तर दिले देवाला आगारी घालून. देव फक्त वासाचा धनी असतो.
हे भगवान
आंबा कुठं पोरांनी चांगला पिवळा नाही ठेवला, कच्चा ठेवून दिलाय.
चुकलं मापलं माफ कर रे भगवान देवा, यांना बंद करून दे.
तर घेत आहेत आता वाढून बिडून
राजा एक लहान जा कांदी रे मेंद्रिया म्हणा.
मस्तपैकी इथं रशी बिशी बनवली आणि आंबारस अजून एकदा हलवून देते.
हो
अरे उलट
म्हणा शिकाडते त्यांना शिकवाय उलट लागतं म्हणा.
मेंद्र नाही आणलं.
तुमच्यासारखी माणसं तर मी खिशात घालून ठेवू.
पोळ्या चालली.
भज्या टाक ना.
लहान ताटली आण रे भाऊ म्हणून.
तुला तर गुढीच.
तो खाऊन मी तो आमरस खा.
तर आलंय मस्तपैकी वाढून
अरे तू तू काय घेतो बाब? हे कुणी ताटले?
दे.
आणि पोळी.
दर आमरस घेणार काय आमरस घेतो तू?
काय मला मी.
दर तिथं हात हे हाताने घेऊन घे. धर.
तर असं झालं मित्रांनो आमच्या आखादीचं रानावनातला सण. तर असं सगळेजण जेवून घेऊ आता आम्ही. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पोळ्या बिळ्या होत आहेत, आम्ही तो खाऊन.